यशवंत नगरमधील फुटपाथ आणि गटारांसाठी एक कोटी वीस लाखांचा निधी, आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्या पाठपुराव्याला यश. नगरोत्थान योजनेअंतर्गत यशवंत नगरमधील गटारे आणि फुटपाथसाठी तब्बल एक कोटी वीस लाखाचा निधी उपलब्ध झाला असून या विकास कामांचे भूमिपूजन कर्जत पंचायत समितीचे माजी उपसभापती मनोहर थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले. आरपीआयचे जिल्हा युवक अध्यक्ष प्रमोद महाडिक यांनी यासाठी सतत पाठपुरावा केला होता. खोपोली नगरपालिकेच्या हद्दीतील शिळफाटा येथे चाळीस वर्षापूर्वी वसलेल्या यशवंत नगरामध्ये अजूनही मूलभूत सुविधाही पोहोचल्या नाहीत. गटारांची व्यवस्था नसल्याने सांडपाणी रस्त्यावरून वाहत असल्याचे चित्र आजही पाहायला मिळते. रस्ते, वीज अशा अनेक मूलभूत सुविधांपासून यशवंतनगर आजही वंचित आहे. आरपीआयचे जिल्हा युवक अध्यक्ष प्रमोद महाडिक यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर नगरोत्थान योजनेअंतर्गत तब्बल एक कोटी वीस लाखाचा निधी उपलब्ध झाला आहे.
दिला तर या ठिकाणी मी कमीत कमी प्रमोद जेवढा मला निधी देता येईल. तुम्ही जर पाहिलात की महाराष्ट्र सरकारमध्ये निधीचा तुटवडा आहे, परंतु आमदारांनी जो आपला शब्द दिला होता तो शब्द पूर्ण केला. तुम्ही या तालुक्यामध्ये तुमच्या मतदारसंघामध्ये बघितलात तर कुठेही निधी दिलेला नाही त्यांनी. पण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जी शिलफाट्यावर ताकद आहे त्या ताकदीचं त्यांना ती ताकद त्यांना माहिती आहे, म्हणून त्यांनी कुठलाही विचार न करता पहिला निधी आपल्या यशवंत सकाळी दिला, म्हणजे एक कोटी वीस लाख रुपये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. भविष्यात आपण त्यांच्याकडे मागणी करू. आणि माझा तर आता प्रोजेक्ट आहे की एस आर ए सारखा प्रोजेक्ट या ठिकाणी राबवा. आणि यशवंतनगर नेहमी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जी कार्य करतात, आम्ही सन्माननीय आमचे नेते रामदासजी आठवले, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री, यांच्या माध्यमातून या परिसरात आम्ही काम करतो आणि आमची निष्ठा ही रामदास आठवले साहेबांसोबत आहे.
कारण की प्रमोदजींची मी धडपड गेले तीन चार वर्षापासून बघतोय की कधी भेटलं तरी नगरपालिका सीओकडे बसलेले आहेत, कधी अलिबागला गेलो तर त्या डीपीडीसीच्या ऑफिसच्या तिथं बसलेले असतात. मी बोलतो हा माणूस करतो तरी काय, अजून नगरसेवक नाहीये, तर एवढी जर त्या यशवंत नगरसाठी धडपड झालेली असेल तर हा माणूस नगरसेवक झाल्यानंतर कदाचित मला असं वाटतंय, मी माझी जास्त हे होईल बोलणं होईल की सर्वात जास्त निधी आणणारा नगरसेवक म्हणून प्रमोदजी महाडिक तुमचा यामध्ये रेकॉर्ड असणार आहे. कारण की मी आता ही जी लिस्ट बघितली फक्त की ह्यात एवढी खोपोली खोपोली फक्त एका लिस्टमध्ये मला वाटतं सत्तर टक्के खोपोलीचीच कामं आहेत कलेक्टरांच्या ह्याच्यामध्ये. त्यात एक कोटी वीस लाखाची कामं, त्यात परत आमदार साहेबांनी तुम्हाला काहीतरी परत दोन कोटीचं कबूल केलेले आहेत देण्याचं. आणि मला वाटते माझे एक मित्र होते, त्यांनी सुद्धा एक हायमासाठी एक पन्नास लाखाचं तुमचं बोलणं झालं होतं यशवंत नगरसाठी. तर यश प्रमोदजी, मला ना खरंच आश्चर्य वाटतं की कदाचित तुमच्याकडे आम्हाला क्लास लावायला लागतील. आम्ही पंधरा वर्ष इथं नगरसेवक आहोत, आम्हाला कधी निधी कसे आणायचे तेवढे माहिती नव्हते. मी आता ते वाचत होतो की प्रत्येक हे म्हणजे नगर वैशिष्ट्य आणि हे ते म्हणजे नगरसेवक झाल्यानंतर दोन तीन वर्षानंतर हे सब्जेक्ट माहिती होतं की बाबा ह्यातून फंड मिळतो. तर तुम्ही नगरसेवक नसताना सुद्धा हे आता आणलेले आहेत.
या विकास कामांचे भूमिपूजन कर्जत पंचायत समितीचे माजी उपसभापती मनोहर थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, माजी नगरसेवक संजय पाटील, राजेंद्र फक्के, शिवसेना उपशहर प्रमुख दिनेश थोरवे, आरपीआयचे शहर अध्यक्ष नितीन वाघमारे, युवक अध्यक्ष रुपेश रुपवते, विशाल गायकवाड, जितेंद्र रावळ, आरपीआयचे ज्येष्ठ नेते अरुण सदाफुले, सिद्धार्थ गायकवाड, गजानन महाडिक, प्रवीण महाडिक यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओहाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.